तर मी माझ्या हेअरला आधी सुरुवातीला आहे ना लहान होती तर हेच तेल यूज करायची माझी मम्मी पण. तर आज हे तेल मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर कसं ते तेल बनवायचं आहे ते पूर्ण प्रोसेस तुम्हाला दाखवणार आहे. इथं पाहू शकता माझे मी लहानपणी यूज केलेलं होतं, पण आज माझे किती घनदाट केस आहे, खूप लाँग हेअर आहे. असे एवढेच केस मी 3 ते 4 वेळेस पण कापलेले आहे. आणि आज जेव्हा लहानपणी मी शॅम्पू वगैरे जास्त यूज करायची नाही, शिकेकाई लावायची फक्त आणि हे तेल पण यूज करायची. तर ते तेल कोणतं आहे, त्याच्यासाठी काय काय आपल्याला लागणार आहे ते सर्व मी तुम्हाला पूर्ण डिटेल माहिती देणारच आहे. ते इथं पाहू शकता माझे किती छान हेअर आहे आणि किती दाट आहे. अगदी थोडेही केस गळत नाही. तर तुम्हाला पण असे केस हवे असतील तर नक्की मी जे बनवलेलं आहे तेल ते तुम्ही बनवा आणि तुमचे पण केस असे मस्त छान घनदाट करा. तर माझ्या केसचं तर राज मी तुम्हाला आज सांगितलंच आहे. तर तुम्हीसुद्धा हे तेल यूज करा, तुमचे पण खूप छान हेअर येतील आणि जे बेबी हेअर आहे ना ते सुद्धा यायला लागतील. तर हे तेल तुम्ही एकदम आपल्या घरच्या इन्ग्रेडियंट्स आहे, एकदम सोप्या पद्धतीने मी बनवून दाखवणार आहे आणि तुम्हाला याचा फायदासुद्धा होणार आहे. तर नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि तुम्हाला दाखवते. माझे केस असे आहेच आहे, पण माझ्या मम्मीचे सुद्धा केस इतकेच लाँग आहे इतके. तर इथं पाहू शकता किती छान आहे हेअर. तर ही रेसिपी तुम्ही ट्राय करा. अगदी माझ्या मोठ्या बहिणीचे, माझे, माझ्या लहान बहिणीचे, सर्वांचे आमचे केस असे मस्त छान घनदाट आहे, कारण की आम्ही लहानपणी हे यूज केलं होतं. माझ्या मम्मीने आम्हाला नेहमी ते तेल वापरलेलं आहे. तर अशा पद्धतीने आता ही रेसिपी तुम्हाला मी पुढे दाखवतेच आहे. चला मग आपण रेसिपीला डायरेक्ट सुरुवात करू. काय काय लागणारे साहित्य दाखवते तुम्हाला. तर हे तेल बनवण्यासाठी लागणारे इन्ग्रेडियंट्स लागणार आहे. तर आपल्याला मेथी दाणे, कलोंजी, जास्वंद, कोरफड, सदाफुलीचे पानं आणि जास्वंदीचे पानं आणि कांदा लागणार आहे. आणि त्याचशिवाय आपल्याला कढीपत्तासुद्धा लागणार आहे. तर हे एवढं घेतलेलं आहे. कढीपत्ता आपण नंतरच टाकणार आहे. तर हे आपल्याला इतक्या साऱ्या गुणकारी आपल्याला ह्या ज्या जिन्नस आहे हे आपल्याला तेल बनवण्यासाठी लागणार आहे. तर इथं हे सर्व मी साहित्य घेतलेलं आहे. तुम्हीसुद्धा एवढे हे साहित्य घ्या आणि मस्त छान आपण याच्यापासून तेल बनवणार आहे. तर तेल बनवण्याची प्रोसेस खूप सोपी आहे आणि हे तेल तुम्ही बनवा आणि वापरा तर तुमचे केस अगदी मोठे लांब होतील, काळे होतील, खूप सुंदर होतील. तर आपल्याला हे पॅराशूट ऑइल घ्यायचं आहे आणि आपल्याला ही कढई तर लोखंडी कढई वापरायची आहे, कारण की त्याच्यामध्ये लोहयुक्त असते. लोह आपल्या केसांसाठी खूप फायदेशीर ठरतो, म्हणून आपल्याला लोखंडी कढईच घ्यायची आहे. तर ही लोखंडी मी कढई घेतलेली आहे आणि आपल्याला आपण 2-2 आठवड्यासाठी पण हे तेल बनवून ठेवू शकतो. आपल्याला याच्यामध्ये तेल तापल्यानंतर मस्त छान कांदा टाकायचा आहे. कांदा, त्याच्यानंतर मेथीदाणे, कलोंजी हे सर्व एक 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 जिन्नस टाकत जायचे आहे आणि आपण हे सर्व टाकून घेणार आहोत. आणि हे तेल तुम्ही जर वापरत राहिले ना कायम तर तुमचे केस अगदी छान होणार आहे, मोठे होणार आहेत, केस गळती थांबणार आहे आणि खूप मोठे लाँग हेअर होण्यासाठी तुम्हाला मदत होणार आहे. तर तुम्ही पाहिलेच माझ्या मम्मीचे माझे किती लाँग हेअर आहे. तर अशा पद्धतीने हेअर होणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला कोरफडीचे तुकडे असे करून घ्यायचे आहे आणि ते सुद्धा याच्यात असे तुकडे घालायचे आहे. हे सर्व जिन्नस आपण टाकून घेतलेले आहे आणि याला मस्त छान मंद आचेवरती आपल्याला त्याचं एक पूर्ण त्याचा अर्क याच्यामध्ये तेलामध्ये उतरवायचा आहे. तर हे तेल मस्त अशा प्रकारे आपण तयार करून घ्यायचे आहे. तर हे पूर्ण असं छान मंद आचेवर आपल्याला पूर्ण तळू द्यायचं आहे आणि एकदम छान चाळत राहायचं आहे, चमच्याने, छोट्या चमच्याने हलवत राहायचं, कारण हे खाली वरती सर्व आपल्याला हे लालसर होऊ द्यायचं आहे. आणि मस्त छान हे तेल बनते ना. आपण रोज म्हणजे जर रात्री लावून ठेवलं नाही हे तेल तर आणि सकाळी वॉश करायचे आहे. जर आठवड्यातून दोनदा हे तेल यूज करायचे आहे आपल्याला. आणि बघा तुमचे 3 ते 4 महिन्यामध्ये अगदी केस मस्त छान वाढणार आहे, हेअरफॉल थांबणार आहे. आणि अशा पद्धतीने हे तेल मी लावत असते, माझी मम्मी पण लावत असते. तर इतके छान मस्त हे तेल आहे आणि अगदी आयुर्वेदिक, नॅचरली, कोणते आपण बाहेरच्या तेलांचा वापर, केमिकलचा वापर केलेला नाही इथे, म्हणून हे तेल अगदी मस्त आहे. याच्याने कोणताही साईड इफेक्ट होणार नाही तुम्हाला. अगदी घरगुती आणि छान मस्त आहे हे तेल. आता इथं मी टाकलं आहे कढीपत्ता आणि हे कढीपत्त्याचे पानंसुद्धा खूप सारे मी घातलेले आहे इथे. आणि अशा पद्धतीने आपण हे तेल बनवणार आहे. तर चला मी आता पूर्ण याचं लाल अर्क होऊ देणार आहे आणि मस्त छान हे तेल आपण कसं पद्धतीने हेअरला यूज करू ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणारच आहे. तर चला आता ही प्रोसेस तुम्हाला समजलीच आहे. आता मी हे तेल बनवून घेते पटापट. आता हे की आपण तेल गाळून घ्यायचं आहे आणि हे तेल आपण असं आठवड्यातून दोनदा हे तेल रात्री लावायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी हेअर वॉश करायचे आहे. तर अशा पद्धतीने हे तेल तुम्ही 2-2 आठवड्यासाठी बनवून ठेवू शकता. तर हे तेल तुम्ही बनवा, नक्की तुमच्या केसांना ट्राय करा. माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तोपर्यंत तुमची काळजी घ्या. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.